नमस्कार, सोमेश्वर रिपोर्टमध्ये आपले स्वागत. अ, भोर तालुक्यामध्ये मान्सूनचा पाऊस अ, मागील दोन तीन दिवसांपासून सुरू झाल्याने अ, शेतकरी शेतकरी वर्ग सध्या अ, कडधान्य पेरणीच्या लगबगीमध्ये आहे. आपण आज पाहतोय की भोर तालुक्यातील वीसगाव खोऱ्यामध्ये शेतकरी बैलजोडीच्या साहाय्याने अ, पेरणी करीत आहे. अ, या या पेरणीमध्ये घेवडा, भुईमुग, सोयाबीन आणि अ, चवळी, मूग असे कडधान्यांची पेरणी सध्या सुरू आहे. आपण अ, जाणून घेऊया शेतकऱ्याकडून अ, की बाबा अ, आता पेरणी केल्यानंतर कशा प्रकारे आपले पीक येईल. तुम्ही कडधान्याची पेरणी करता, यावर्षी कशा प्रकारचे अ, उत्पन्न गावलं अशी तुम्हाला आशा आहे?
अ, मशागत झाल्यामुळं चांगल्या प्रकारे, त्यामुळं पाऊस वेळच्या वेळी पडला आणि पाऊस पडण्याची अजून शक्यता आहे, त्याच्यामुळे मशागत चांगली झाल्यामुळे पेरणी आम्ही चालू केलेली आहे.
पण उत्पन्न चांगलं मिळेल का यावर्षी कडधान्याचं?
उत्पन्न मिळेल. आता पाऊस पुढचा हंगामी झाला तर उत्पन्न चांगलं मिळेल.
आता तुम्ही काय पेरणी करताय?
आता सोयाबीन, घेवडा, बेंगून, क- कडधान्य, चवळी, मूग.
भाताचे तरवे टाकले का थोडं?
तरवेट भाताचे टाकून आता पेरणी चालू केलेली आहे.
धन्यवाद.
सोना. चला ए. ए, ए गाण्या. जा. सोना. ए सोना, गा- गाण्या गाण्या खाली शिकतो रोज.
सोना, गाण्या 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 गाण्या.
चालवा ना
लांब लांब वरून पेरणी कर.
या. ए! चला हळू हळू या. ए सोना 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 खाली गेला.
सोना गेला खाली.
गाण्या चला.
घेवडा, भुईमुग आणि अ, वाटाणा, मटकी वगैरे असे कडधान्य पेरणीची लगबग शेतकऱ्यांची चालू आहे. समोरच अ, शेतामध्ये अ, बैलांची आवत सुरू असून अ, शेतकरी हा लगबगीने पेरणी करण्याची अ, गडबड करत असल्याचे चित्र दिसत आहे. अ, स- संतोष मस्के, सोमेश्वर रिपोर्टर, भोर.